लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता सकाळपासून वाटप होणार होता आणि या ठिकाणी आपण बऱ्याच या ठिकाणी वाट बघितलं होतं की हा हप्ता आज वाटप होणार आहे, कारण की रात्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की उद्या या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे. त्याच्यामुळे बऱ्याच ताईंना असं वाटत होतं की आज हप्ता वाटप होणार आहे, आपल्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. आज सकाळी पण या ठिकाणी बातमी आल्या होत्या की आज हप्ता वाटप होणार आहे. मग नेमकं काय प्रॉब्लेम झालाय, कशामुळे पैसे या ठिकाणी आले नाही, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या ताईंनो बघा, सगळ्यात सुरुवातीला या ठिकाणी मी तुमची माफी मागतो, क्षमा मागतो की आज या ठिकाणी आपल्याला वाटत होतं की बाबा पैसे वाटप होतील, पण वाटप झालेलं नाही. अत्यंत दुःखाची गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की आज आपल्याला या ठिकाणी वाटप झालेलं नाहीये. हे तुम्हाला पहिली गोष्ट सांगतोय. संध्याकाळच्या 6 वाजल्यापर्यंत वाटप झालेलं नाहीये. 30 जून आजपर्यंत संध्याकाळच्या 6 वाजल्यापर्यंत लाडक्या ताईंना पैसे आलेले नाहीये. त्याच्याबद्दल बऱ्याच ताई या ठिकाणी वाट बघत बसल्या होत्या की सर आम्हाला पैसे का आले नाहीयेत, पैसे कधी येतील सर, पैसे का येत नाहीयेत. तर लाडक्या ताईंनो बघा, तुमची क्षमा मागतो या ठिकाणी, मी पण क्षमा मागतो की लाडक्या ताईंनो आज तुम्हाला पैसे आले नाहीत आणि मला पण या ठिकाणी खूप दुःख झाले. मी प्रत्येक 10 ते 15 मिनिटाला सगळ्या गोष्टी चेक करत होतो की पैसे येतात का नाही, येतात का नाही, येतात का नाही, कारण की आज या ठिकाणी वाटप होणार होतं असं त्यांनी सांगितलं होतं. पण लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, नेमका प्रॉब्लेम काय झालाय, कशामुळे काय प्रॉब्लेम झालाय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग आज पैसे नाही आले तर नेमकं कधी पैसे वाटप होणार आहे ते पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडके ताईंनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि एक छोटा अजून एक प्रश्न विचारतो लाडके ताईंनो, बघा पैसे तर अजून कोणाला वाटप झालेलं नाहीये हे तर सगळ्याला मी सांगितलंय, पण संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी जर रात्री कुणाला जर वाटप झालं किंवा उद्या सकाळी 6 ते 8च्या दरम्यान कुणाला वाटप झालं तर कमेंट बॉक्समध्ये पटपट सर्वांनी सांगायचं आहे, म्हणजे उद्या सकाळच्या लेक्चरमध्ये तुम्हाला बाकीच्या ताईंना फायदा होईल आणि सगळ्याला समजेल. त्याच्यामुळे जर कुणाला उद्या किंवा आज रात्री पैसे आले तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, नाव, जिल्हा आणि तुम्हाला किती रुपये जमा झाले आणि किती वाजता जमा झाले हे कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचंय. चला आता व्हिडिओला सुरुवात करताय, खूप महत्वाची माहिती तुम्हाला आता देणार आहे. बघा लक्षात घ्या लाडके लोक, 11वा हप्ता, अगोदर तुम्हाला मी 11व्या हप्त्याबद्दलची गोष्टी सांगणार आहे. मागचा जो हप्ता झाला होता म्हणजे मागचा हप्ता कोणता होता, तो मागचा म्हणजे मे महिन्याचा जो हप्ता होता 11वा हप्ता. त्यावेळेस बघा लक्षात घ्या, 20 मेला काय झालं होतं, 20 मेला या ठिकाणी अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं, न्यूजपेपरला वगैरे सगळीकडे रिपोर्टरला सांगितलं होतं की 20 मेला मी या ठिकाणी सही केलेली आहे, चेकवर सही केलेली आहे आणि तुमचे पैसे मंजूर केलेले आहेत. हे कधी सांगितलं होतं, 20 तारखेला, 20 मेला त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी किती रुपये जमा किती रुपये मंजूर केले होते, 375 कोटी रुपये या ठिकाणी त्यांनी मंजूर केले होते मागच्या वेळेस. म्हणजे कधीचा हप्ता आहे हा 11व्या हप्त्याबद्दल मी बोलत आहे, म्हणजेच मे महिन्याच्या हप्त्याबद्दल बोलत आहे. त्याच्यानंतर बघा 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हप्ता वाटप होईल असं त्यांनी सांगितलं होतं. 20 तारखेला, 20 तारखेला काय बोलले होते, 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हप्ता वाटप होईल असं अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं मागच्या महिन्यामध्ये. कधी सांगितलं होतं, 20 मेला. पण हप्ता आला होता का, नव्हता आला. 2 ते 3 दिवस ते बोलले होते पण हप्ता वाटप झाला नव्हता. तो नंतर पुढे वाटप झाला होता जून महिन्यामध्ये. जून महिन्याच्या या ठिकाणी तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे, जून महिन्यामध्ये वाटप सुरू झालं होतं.
तर मग आता आज पण त्यांनी या ठिकाणी लक्षात घ्या किती ताईंना हप्ता वाटप झाला होता, 2 कोटी 47 लाख महिलांना हप्ता वाटप झाला होता. 2 कोटी 47 लाख महिलांना हा हप्ता वाटप झाला होता, 11वा हप्ता. तर आणि 5 लाख तर या ठिकाणी वजा झाल्या होत्या, कमी झाल्या होत्या, ज्यांना हप्ता वाटप झाला नव्हता. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो त्यांचं कारण काय होतं बघा, डीबीटी नसल्यामुळे 5 लाख ताईंना या ठिकाणी काय झालं होतं, पैसे भेटले नव्हते. तर हे मागच्या महिन्यातलं मागच्या हप्त्याचं झालं. आता त्या मागच्या हप्त्यामध्ये बघा लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, 2 जूनला आदिती तटकरे मॅडमनी लगेच विस्तार केले, लगेच बोलले नाही की हप्ता वाटप होईल. त्यांनी बघा जवळजवळ 10-12 दिवसांनी बघा 2 जूनला सांगितलं होतं वाटप होणार आहे. त्यांची ऑफिशियल अपडेट कधी आली होती, 2 जूनला आली होती. बघा हे लक्षात ठेवा. आणि 3 जून पासून या ठिकाणी काय झालं होतं, पैसे अकाउंटला यायला सुरुवात झाली होती. कधीचा 11वा हप्ता हे लक्षात ठेवायचे. आणि 2 कोटी 47 लाख यायला मागच्या महिन्यामध्ये पैसे आले होते. आता बघा अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कालच्या पण लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे, तारीख फिक्स झाली आहे, पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत, 100% येणार आहेत. 6 जुलैपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार, हे तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं. बघा आता जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे हे तुम्हाला काल पण मी सांगितलं होतं किंवा अगोदर बऱ्याच लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं जून महिन्यामध्ये हप्ता वाटप होणार नाही, ते जुलैमध्ये जाणार आहे. तुम्हाला तर ही गोष्ट खरी ठरली असेल, खरी पटली असेल की लाडके ताईंनो मी मधल्या गोष्टी म्हणजे आपल्याला बघा ज्या मधल्या अधिकाऱ्याकडून वगैरे गोष्टी येतात ते मी तुम्हाला सांगत असतो. त्याच्यामुळे लाडके ताईंनो तुम्हाला मी मागेच सांगितलं होतं की लाडके ताईंनो तुम्हाला जूनमध्ये नाही तर जुलै महिन्यामध्ये हप्ता भेटणार आहे आणि तीच गोष्ट आता सत्य होत आहे. तुम्ही बघू शकता, कारण की आपल्या चॅनलवर सगळ्यात अगोदर मी ह्या गोष्टी सांगितल्या होत्या, जून महिन्यामध्ये तुम्हाला नाही भेटणार तर जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे. आणि कालच्या लेक्चरला पण ते सांगत होतं आणि आज सकाळी पण लेक्चरला ते सांगितलं की 6 जुलैपर्यंत आपल्याला वाट बघायची. आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या दिवसापर्यंत तुम्हाला एकदम खुशखबर भेटणार आहे, काळजी करायची गरज नाही. 6 जुलै एकच डोक्यामध्ये ठेवायचं, 6 जुलै. आता बघा तुम्ही म्हणत असाल की सर सकाळी मग तुम्ही म्हणला होता आज हप्ता वाटप होणार आहे, तर लक्षात घ्या लाडके ताईंनो, काल अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की उद्या हप्ता वाटप होणार आहे, म्हणून मी तुम्हाला एक अपडेट दिलं होतं आज सकाळी की बाबा आज हप्ता वाटप होऊ शकतो, कारण की काही शक्यता आपण नाकारू शकत नाही, कारण अधिवेशन लागले आणि अधिवेशन लागलं की मंत्र्यांना वगैरे किंवा जे आमदार खासदार असतात, म्हणजे ज्या सरकारमधले हे असतात आमदार खासदार असतात, त्यांना एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की बाबा जे बोललं ते करून घ्यायचं असतं. त्याच्यामुळे त्यांना असं मला वाटलं होतं की कालची जी पत्रकार परिषद होते त्याच्यामध्ये तिन्ही जण होते, मुख्यमंत्री साहेब होते, उपमुख्यमंत्री साहेब होते आणि या ठिकाणी तुमचे अर्थमंत्री पण होते, सगळेच होते. त्याच्यावर त्या परिषदेत त्यांनी सांगितलं होतं की उद्या हप्ता वाटप होणार आहे आणि 360 कोटी या ठिकाणी पैसे मंजूर झालेले आहेत, हे पण त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, आता बघा 12वा हप्ता तुम्हाला आज अजून हप्ता वाटप झालेला नाहीये. आता तुम्ही म्हणत असाल की सर मग हप्ता कधी वाटप होणार आहे, काय नेमकं प्रॉब्लेम झालाय? तर लक्षात घ्या, एक तुम्हाला कारण सांगतोय, ते कारण तुम्हाला सगळ्यात अगोदर परत सांगतोय, कान उघडे ठेवून ऐका. आता कॉपी करायची नाही, जर दुसरं कोणी म्हणत असेल तर आपलं कॉपी केलेलं तुम्हाला दिसेल सगळीकडे, कॉपी करायची नाही. मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो, ते कारण सगळ्यात भारी कारण असणार आहे, ते म्हणजे जोपर्यंत आदिती तटकरे मॅडम म्हणत नाहीत, आदिती दादांनी सांगितले पैसे मंजूर केले, त्यांचं काम त्यांनी केले, आदिती तटकरे मॅडम जोपर्यंत म्हणत नाहीत, जोपर्यंत त्यांच्या ट्विटरवर किंवा त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जोपर्यंत बोलत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हप्ता भेटणार नाही. आणि ते आता तुम्ही म्हणताल की सर हे तुम्ही सांगितलं, एकदम छान माहिती सांगितली की आदिती तटकरे मॅडम अजून काही बोललेल्या नाही आहेत, हे एकदम छान माहिती सांगितली की आदिती तटकरे मॅडमनी अजून काही बोलले नाहीत, कारण त्याच महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांनी आता जर घोषणा केली, त्यांनी पैसे पुढे पाठवले तरच तुम्हाला डीबीटी होत असतं. आता ही तुम्हाला गोष्ट सगळ्यात अगोदर मी सांगितली, आपल्या चॅनलवर बघा सगळ्यात अगोदर सांगितलं जातं, तुम्हाला आता हे पटलं असेल. बघा बऱ्याच लोकांनी या ठिकाणी काय काय होतं, आता बऱ्याचदा या ठिकाणी नाराज झालेले आहेत, बरेच दादा पण नाराज झालेले की सर किती दिवस वाट बघायची, त्याच्यामुळे तुमचे चिडलंय, तुम्ही चिडत आहात, तुम्हाला नाराज झालेले आहे, त्याच्याबद्दल मी नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो. तुमची नाराजी या ठिकाणी लाडके लोक जास्त दिवस राहणार नाही, 6 जुलैपर्यंत फक्त वाट बघा. मी आत्तापर्यंत बघा तुम्ही बघितलं असेल मागच्या एक महिन्यामध्ये तुम्हाला कधीच तारीख गेली नव्हती, तुम्ही कोणता पण व्हिडिओ जाऊन बघा, मी तर डायरेक्ट स्पष्ट सांगत होतो तुम्हाला जूनमध्ये हप्ता भेटणार नाही. आता तुम्हाला एकच सांगतो लाडक्या दादांनो, 6 जुलैपर्यंत फक्त वाट बघा, फक्त 6. मी आता बघा सगळ्यात सुरुवातीला सांगितलंय, तारीख दिली तुम्हाला 6 जुलै, 6 जुलैपर्यंत तुम्हाला वाटप होणार म्हणजे होणार, काही काळजी करायची गरज नाहीये. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगितले, आता तुम्हाला बाकीकडे तुम्हाला सांगितलेलं दिसेल सगळीकडे, तर कारण मी सगळ्यात अगोदर सांगतो, नंतर तुम्हाला बाकीकडे दिसेल पाहिलं. त्याच्यामुळे लाडके दादांनो फक्त 6 जुलैपर्यंत हात जोडून एक विनंती आहे, लाडके दादाची, तुमच्या लाडके दादाची विनंती आहे, तुम्ही जे नाराज झालेला आहात, टेन्शन घेत बसलात, ते काळजी करू नका, बिनधास्त राहा. 6 जुलैपर्यंत फक्त वाट बघा, त्याच्या अगोदरच वाटप झालं तर खूपच चांगलं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडलेले दिसतात, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, सगळ्यात अगोदर आपण व्हिडिओ टाकतो, त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट मी अगोदर त्यांना बाहेर पोस्ट येण्याच्या अगोदर, ट्विटरवर फेसबुकवर येण्याच्या अगोदर तुम्हाला मी अपडेट देतो, काळजी करू नका. कारण सगळ्या मधल्या गोष्टी आपल्याला माहीत असतात, बाकीच्या लोकांकडे काय होतं फेसबुक ट्विटरवर आलं, टीव्हीवर आल्यानंतर ते सांगतात, त्याच्यापेक्षा अगोदर आपण एक कदम अगोदरच असतो, त्याच्यामुळे राहा एक पाऊल पुढे आपल्या चॅनलवर, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर माहिती सांगितली जाते, त्याच्याबद्दल काळजी करू नका. फक्त फक्त एकच विनंती आहे, हात जोडून विनंती लाडक्या ताईंनो, नाराज होऊ नका, टेन्शन घेऊ नका, नकारात्मक होऊ नका, काही होणार नाही. आणि अजून एक तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्ट सांगू का, सकारात्मक गोष्ट सांगू का, आता अधिवेशन लागलेलं आहे. अधिवेशन लागलं म्हणजे विषय संपून घ्या. एक ते एक आपल्याला चांगला पॉईंट भेटलाय की अधिवेशनामध्ये आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्यात. हे तुम्हाला हप्ता तर तुम्हाला 6 जुलैपर्यंत भेटेल म्हणजे भेटेल, त्याच्याबद्दल काहीच गरज नाही. तुम्ही लिहायचं असेल तर लिहून ठेवा, 6 जुलैपर्यंत तुम्हाला हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, त्याच्याबद्दल काहीच टेन्शन घ्यायची नाही. आता अधिवेशनात फक्त आपल्याला एक एक गोष्ट करायची, मागण्या आपल्या मांडायच्यात. 2100 रुपयाची मागणी असेल किंवा अजून दुसऱ्या काही मागणी असेल त्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्यात. अधिवेशन लागलेलं आहे, आपल्याला फायदा करून घ्यायचा. कोण कोण माझ्याबरोबर सहमत आहे, माझ्या मागणीला कोण कोण सहमत असेल कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून टाकायचं आहे. आणि तुमच्यासाठी खूप छान माहिती देत आहे बघा, खूप छान माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा. ज्या नकारात्मकता झालेल्या आहेत त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. इथेच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.